त्यांनी केली, उद्धव ठाकरे साहेबांशी त्यांनी गद्दारी केली. त्या संपूर्ण महाराष्ट्राची गद्दारी करणाऱ्यांना आपण त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अमित शाह मुंबईवरून महाराष्ट्राच्या भूमीत गुजरातमध्ये येतो आणि म्हणतो की इस भगवे को इस मुंबई के इस जमीन पे दफना देंगे, शिवसेना को दफना देंगे. अरे शिवसेनेला गाडायचं म्हणजे भगवा गाडायचा. जो भगवा श्रीरामाचा भगवा काढण्याची भाषा यांनी केली, विठ्ठलाचा भगवा काढायची भाषा यांनी केली, माळकऱ्यांचा भगवा, टाळकऱ्यांचा भगवा, विणकऱ्यांचा भगवा, धारकऱ्यांचा भगवा, हा भगवा गाडायची भाषा केली. त्यांना ह्या मातीत गाडलं पाहिजे. मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं, या देशावर 700 वर्ष मुस्लिम समाजानं राज्य केलं, या देशावर औरंगजेबानं राज्य केलं, या देशावर इंग्रजांनी राज्य केलं, डचांनी राज्य केलं, पोर्तुगीजांनी राज्य केलं. यांनी भगवा गाडायची भाषा नाही केली, पण त्या लोकांनी बीजेपीच्या भगवा गाडायची भाषा केली. तर त्यांनी जाऊन त्या संभाजीनगरमध्ये औरंगजेब बादशाला गाडलं या महाराष्ट्राच्या मातीनं. तिथे जाऊन नतमस्तक व्हा. जो महाराष्ट्राला गाडा येतो त्याला ही महाराष्ट्राची जनता गाडते. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि हा इतिहास पुन्हा जर आपल्याला ज्वाज्वल करायचा असेल तर दीपक चव्हाण आणि 288 जेवढे आमदार आहेत महाविकास आघाडीचे त्या सर्वांना आपण निवडून दिलं पाहिजे. एवढंच बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद आवळे साहेब. यानंतर हरीश काकडे.
शांततेचे अग्रदूत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई, अहिल्यादेवी माई होळकर यांना त्रिवार अभिवादन आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा, महापुरुषांचा आणि संतांचा राष्ट्र म्हणून सगळ्यांना माहित आहे. आणि या संतांच्या महाराष्ट्रात फलटण एक ऐतिहासिक शहर आणि या ऐतिहासिक शहरातून आज आम्हाला आता एवढं जाणवतंय की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे आणि फलटण मधून दीपकराव चव्हाण निवडून येणार आहे. त्याचा जल्लोष आता आपल्या नेत्या पुढे झाला पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये खोटे बोला पण रेटून बोला हे सगळ्यांना माहीत झालेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये मी आताच महापुरुषांची जी नावं घेतलेली आहेत ती पहिल्यांदा मी आदरस्थानी ठेवलेली आहे. महाराष्ट्राचा कारभार चालू असताना किंवा आपण एखादं पत्र जरी लिहित असताना आपण महापुरुषांचं नाव टाकत असतो, जय शिवराय किंवा जय भीम. प्रत्येक महापुरुषांच्या नावाने आपण काहीतरी चालू करत असतो आणि महाराष्ट्र त्याच्यावरच चालत आहे. कारण हा पुरोगामी महाराष्ट्र प्रत्येकाच्या विचारसरणीला चालणारा, आपल्याला संस्कार त्यांचे लाभलेले आहेत. पण या अजित पवार, फडणवीस व शिंदे सरकारला या महापुरुषांचा फक्त अपमान आणि अपमानच केलेला आहे. या महापुरुषांचा अपमान याच्या अगोदर लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर भाजपचे चंद्रकांत मोहिते पाटील यांनी अत्यंत शर्मेने मान खाली घालेल अशा पद्धतीने केलेलं होतं. आज या प्रत्येक भाजपच्या खासदार, आमदार, नेते, मंत्री यांनी महापुरुषांचा फक्त अपमानच केलेला होता. त्यांना महापुरुषांचं काहीच घेणं देणं नव्हतं. आज त्या महापुरुषांच्या विटंबनेचा, त्या अपमानाचा बदला घेण्याची ही वेळ आहे. ती वेळ तुम्ही सोडायची नाही. त्या महापुरुषांचा प्रत्येक अपमानाचा बदला प्रत्येकाचं कर्तव्य आहे, प्रत्येकाने ते घ्यायचं आहे. आज तुम्हाला लाडकी बहिणी योजना देत आहे. 2.5 वर्ष झालं त्यांच्याकडे सत्ता आहे. सत्ता देत असताना तुम्हाला निवडणुकीच्या 3 ते 4 महिन्याच्या अगोदर तोंडाला पानं पुसण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तुम्हाला लाचून लालूच दाखवलेला आहे. या गोरगरीब महिलांना,
गवताच्या काडी मोबाईल उभा केलाय.
प्रत्येक महिलांना
तुम्हाला ही शिक्षा पाहिजे, ऐकत नाही
लाडक्या बहिणीचं एक गाजर दाखवलेलं होतं की त्यांना माहित आहे निवडणूक जाहीर होणार आहे 3-4 महिन्यांनी, 4-5 महिने यांना लालूच द्या, यांना पैसे द्या, म्हणजे ते पैसे वाटप केलेलं आहे. म्हणजे ते आपल्याला निवडून देतात. त्यांना माहित झालेलं आपले हार आहे. महाराष्ट्रामध्ये पण हार झालेले आहे. आज इथं प्रत्येक घराघरी जाते ती आणि तुम्हाला विचारतात, तुम्हाला हे मिळालं का, लाभ मिळाला का? तोच निधी सर्व दलित समाज कल्याण विभागाचा, सामाजिक न्याय विभागाचा निधी हडप करून तिकडे वापरलेला आहे. आज मला सांगावं वाटतं की फलटण तालुक्यातील अनुसूचित जातीच्या तमाम समाज घटकांना की तुम्ही कोणत्याही भूलथापांना, आमिषाला बळी पडू नका, कोणत्याही पैशाला आमिषाला बळी पडू नका. तुम्हाला एक वेळ फक्त पैसे देतील, एकदाच पैसे देतील, पण तुमचंच कातड काढून तुम्हाला एक अंगावर देणार आहे शाल म्हणून. त्यांच्यामुळे या नेत्यांना आज काही दिवसापूर्वी इथल्या नेत्यांनी सचिन पाटील यांचे वडील RSS चे सरसंघचालक संघटनेचे पदाधिकारी आहेत म्हणून घोषित केलं, म्हणजे अर्थातच भाजपचे कार्यकर्ते आहेत. आज सचिन पाटील यांना मत म्हणजे तुम्ही भाजपला मत देणार आहे हे लक्षात ठेवा. तुम्हाला दाखवतात एक आणि करतात एक, दिसतंय वेगळंच. आज फलटणमध्ये तुतारी वाजवताना प्रत्येकाला मी ज्या वेळेस मी बोललेलो आहे ते खरे ठरलेलं आहे. मी बोलतानाच सांगितलेलं आहे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे, फलटणमध्ये दीपकराव चव्हाण निवडून येणार आहे आणि मी जी बोलतो ते खरं झालेलं आहे. आनंद मंगल कार्यालयामध्ये कार्यकर्ता मेळाव्यात मी जे बोललो ते खरं झालेलं होतं आणि ते आता पण मी सांगतो, आता लिहून घ्या, ते पण खरंच होणार आहे. या महाराष्ट्रामध्ये तसेच या फलटणमध्ये तरुणांना बेरोजगार रोजगाराची संधी या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून सर्वांच्या समस्या इथं सोडवल्या जातात. तुमच्या दारात एकदाच येतील, परत मतदान झाल्यानंतर निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला फोन सुद्धा लागणार नाही, तुमची भेट सुद्धा होणार नाही. पण इथं रोज सकाळी दार उघडं असतं. प्रत्येकाच्या समस्या सोडवण्यासाठी सकाळ संध्याकाळ इथं दार उघडं असतं. प्रत्येकाच्या समस्या सोडवण्याचं काम इथं चालू असतं. इथं खोटं अजिबात चालत नाही. ही सगळ्यांना ज्ञात आहे, ही सगळ्यांना माहित आहे. त्याच्यामुळं खरं कोण खोटं कोण, खोटं बोल पण रेटून बोल, ह्याला तुम्ही आता गाडायचं आहे. खोटं बोल पण रेटून बोल याला तुम्हाला गाडायचं आहे आता. त्याच्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्याचं एक कर्तव्य आहे, प्रत्येक माणसाचं, समाज घटकाचं, शेवटच्या माणसाचं काम आहे की जास्तीत जास्त मतदान तुतारीला झालं पाहिजे. आणि माझ्या समाज बांधवांना पण मी सांगतो की आपलं मत हे वायफळ जाऊ देऊ नका, प्रवाहात चला, तिथंच आपल्याला खरा न्याय मिळणार आहे. ज्या समाजातील घटकांना माझ्या सांगणं आहे की आज या ठिकाणी सत्तेचं राजकारण वेगळे करणारे असतात, महापुरुषांची नावं घेऊन मतदानाच्या वेळेस नावं घेऊन काम करणारे वेगळे असतात, पण आज या ठिकाणी खरे काम करणारे तुम्हाला दिसतील. आज तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की तुमचे मत हे वायपट घालवू नका, तुम्ही प्रवाहात चालणाऱ्या माणसांबरोबर चला, तुमची कामं पूर्ण होतील. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
या ठिकाणी धन्यवाद हरीशभाई, अत्यंत सुंदर भाषण आपण केलं. यानंतर जाहीर पाठिंबा लाल बावटा वाहतूक कामगार युनियन महाराष्ट्र अयाज आतार शांताराम कारंडे, त्याचबरोबर क्रांती सूर्य जनरल कामगार संघटना महाराष्ट्र राज्य अमोल झेंडे हिंदूराव गायकवाड संजय निकाळजे, भीमक्रांती कामगार संघटना फलटण सुजय काकडे संजय अब्दागिरी, महाराष्ट्र अखंडित कामगार संघटना फलटण शरद पंडित आणि राजकुमार सुतार यांनी कृपया मंचावरती येऊन साहेबांना आणि मंचावरच्या प्रमुख मान्यवरांना पाठिंबा या ठिकाणी जाहीर करत आहेत. यानंतर आदरणीय पोपटरावजी काकडे सर, आदरणीय पोपटराव काकडे सर.
आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं महायुतीचे आपले उमेदवार दीपकरावजी चव्हाण साहेब, या तालुक्याचे नेते माननीय संजीवराजे नाईक निंबाळकर आणि स्टेजवर सर्वजण असणारे मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला संयोजकांनी सांगितलेले थोडक्यात घ्या, त्यामुळं मी काही जास्त बोलणार नाही, केंद्रावर बोलणार नाही, राज्यावर बोलणार नाही, फक्त आपल्या तालुक्यातल्या परिस्थितीवरती मी बोलणार आहे. खरं तर आज खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये तुलनात्मक अभ्यास करणं मतदारांनी गरजेचं आहे. या तालुक्यामध्ये संजीवराजे निंबाळकर, रामराजे निंबाळकर यांनी या तालुक्याला एक वेगळा दर्जा दिलेला आहे. आणि ज्या वेळेला आपण तुलना करतो त्यामध्ये या भावाभावांनी या तालुक्यातल्या लोकांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम केलं नाही. रामराजे साहेबांनी धोम बलकवडीचं पाणी आणून, दत्ताने त्याच्यावर खूप बोललाय, धोम बलकवडीचं पाणी आणून संपूर्ण दुष्काळी भाग हा बागायत केला. म्हणजे ह्या लोकांनी कुणाचीही चूल विझवली नाही, उलट लोकांच्या या तालुक्यातल्या दुष्काळी भागांच्या लोकांच्या चुली पेटवून दिल्या. या दुष्काळी भागातील घरटी माणूस घरटी माणूस हा मुंबईला गटल्यामध्ये कामाला असायचा. आज सगळे तरुण आपापल्या गावामध्ये स्थिरावलेले आहेत, शेती करतायत, उद्योगधंदे करतायत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या राजे भावाभावांनी कुणावरती अन्याय केला नाही, अत्याचार केला नाही, कुणावरती आपसानं काही कारवाई केल्या असं कधीच घडलेलं नाही. म्हणून तुलना केली पाहिजे. आता समोर आपण विचार करतो ज्या वेळेला त्यावेळेला सगळं वेगळं चित्र आहे. खरं तर दीपक चव्हाण भाग्यवान आहे. अहो, चौथ्यांदा त्यांना संधी मिळते म्हणजे काय चेष्टेचा विषय आहे काय बाबा? हे खरं श्रेय तुमचं आहे. चौथ्यांदा संधी, अहो आता रेकॉर्ड होणार आहे. बाबा तुम्हाला विनंती आहे, आता चौथ्यांदा जर निवडून आले तर मंत्रिमंडळात घ्या त्यांना. आम्ही तिच्या आईला ताण ताण ताणली, दोन वेळेला उभा राहिलो आणि घेतले जिरवून. बाबांनी जिरवल्या, आम्हालाही कळलं. तर हे असे परिस्थिती आहे. राजकारण बदलतं, राजकारण असेल राजकारण नसेल, पण मानवता आणि माणुसकी त्याच्यामध्ये असली पाहिजे.